आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी निषेध आंदोलन. काँग्रेस नेते राहुलजी गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा आसाम राज्यातून जात असताना त्या यात्रेस अडथळा आणण्यासाठी उद्देशाने आसामच्या बिथरलेल्या भ्रष्ट मुख्यमंत्र्यांनी बी जे पीच्या गुंडांकडून काँग्रेसचे नेते व पदाधिकाऱ्यांवर हल्ला केला व बॅनर्सची तोडफोड केली. तसेच राहुल गांधी यांची बस देखील अडवण्यात आली. भाजपा राहुल पुरस्कृत अशा या भ्याड हल्ल्यात आसाम काँग्रेस कार्यकर्ते व समर्थक जखमी झाले. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी ठाणे काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कार्यालय, स्टेशन रोड, जिल्हा परिषद कार्यालयाजवळ ठाणे येथे भाजपा विरोधात आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळेस कार्यकर्ते आक्रमक भूमिकेत पाहायला मिळाले. विभागीय संपादक योगेश नवगिरे, Active Marathi news, Thane.
संघर्ष करो, राहुल जी संघर्ष करो. मोदी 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 मोदी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी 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 मोदी. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पुन्हा काँग्रेस रस्त्यावर उतरले.
अन्यायाविरुद्ध न्याय मिळवण्यासाठी राहुल गांधींची यात्रा सुरू झाली आणि ज्यावेळेला आसाममध्ये ही यात्रा पोहोचली त्यावेळेला त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला. त्याच्या निषेधार्थ विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आम्ही विरोध निदर्शनं केलेली आहेत.
मुळात आसामचा मुख्यमंत्री हा भ्रष्टाचार भ्रष्टाचारी आहे अशा प्रकारचं नागरिकांनी जाहीर केलं आहे आणि त्यावेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी घाल घालायच्या, चिरकुट कराय प्रकार करायचे, अशा प्रकारची मोदीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण कुठल्याच्या मोठ्याच्या सांगण्याशिवाय हे हे कृत्य झालेलं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी असे पंचवीस तीस गुंड आपले कार्यकर्त्यांना ते गुंड होते सिद्ध झाले, ते गुंड तुमच्या माध्यमातून लोकांना दिसले, त्यांना पाठवून त्या यात्रे किंवा राहुल गांधींना मारण्याचा प्रयत्न देखील त्या ठिकाणी करण्यात आला, परंतु राहुलजी त्या ठिकाणी सक्षमतेने त्यांच्या सामोरे गेले. त्याच्यानंतर राम राम मंदिरामध्ये त्यांना दर्शन घेण्यासाठी परवानगी असताना देखील त्यांना ऐन वेळेला दर्शन घेऊ दिलं नाही आणि असा फोर्सफुली लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक त्यांच्या त्यांच्या ज्या ज्या याच्यामध्ये मुख्यमंत्री त्यांचे त्या ठिकाणी झालेले आहे. ही जनता बघते आहे. मीडियाच्या माध्यमातून देखील मी आपल्याला सांगू शकतो, नाना पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, विशेष करून ठाण्यामध्ये देखील विक्रांत चव्हाण, सुभाष कारणे आम्ही सर्वांनी त्यांना निमंत्रित केलेलं आहे. साधारणतः मार्च फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान ते ठाण्यामध्ये देखील राहुल येणार आहेत आणि ही यात्रा लोकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही अशा प्रकारचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी सांगतो. आणि कोणी मध्ये आलं तरी आम्ही त्यांचे कमांडो म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत, वेळ वेळ आली तर, आणि आम्ही सामोरं जाऊ.
Thank you.
सरकारचा वापर करून, बळाचा वापर करून तो दाबण्याचा प्रयत्न केला जातो. राहुल गांधी हा सूर्योदय आहे पुढचा. राहुलजी आणि काँग्रेसला रोखू शकणार नाहीत. ठाण्या जनतेला ठाण्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कळलेलं आहे की काँग्रेस एकच पर्याय आहे देश चालवण्यासाठी आणि मग येणाऱ्या काळामध्ये तुमचा पराभव अटळ आहे.
तर काय वाटतं, कुठेतरी दडपशाही चालू आहे? राहुल गांधी हे गेल्या अनेक दिवसापासून भारत जोडो यात्रा करतात आणि आता त्यांना अडवलं, एक कुठेतरी दडपशाही वाटते का?
अहो, दडपशाही आहेच, पण त्या दडपशाहीला आम्ही बळी पडणार नाही ना. ठाण्यात पण राहुल गांधी येतात, आम्ही इथे कुठे बळी पडतो की दडपशाही वगैरे? किती एकत्र आले या ठिकाणी तरी आम्ही वाघ आहोत. वाघ लोक कोणाला घाबरत नाही.
मनोजी या.
हा साहेब.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.